हो वहिनी, पॅन्ट सोडा की वहिनी, पॅन्ट पट्टा तुटल वहिनी, पॅन्ट सोडा की. यार बाबा सांग की सांग. अरे नुसतं बघून येतोय का आली का ती? नुसतं बघूनच सोड. तुम्ही म्हणणार काय चाललंय? मी भेट नाही, मी मलायकाला भेट नाही, मी मलायका वहिनीसनी अजिबात भेट नाही. अरबाजला मी सांगून ठेवलोय हं. अरबाजाला म्हटलं तुझं हनीमून आहे, तुझं तू जा, तुझं तू एन्जॉय कर. ए नाही नाही ना म्हणला, बॉलिवूडच्या कित्येक कामात तुझा हस्तक्षेप आहे म्हणला, कित्येक ठिकाणी तू लागतोयस म्हणला, चल म्हणलाय. लगीन झालंय सगळ्यासारखं सोन्यासारखं म्हटलं, परवा मागच्या व्हिडिओ सगळं इसकटलंय म्हटलं, गप की नाही नाही म्हणला, माझं इसकटलं म्हणून माझा हॉल इसकटला आणि माझं जेवण इसकटलं म्हणून मी काय खोळायला आवडत नाही म्हणला, मी काय गबसत नाही. हनीमून करायचं म्हणला, मोठी गाडी घे म्हणताना मला म्हणतोय ॲव्हरेज नाही गाडीला, परवडत नाही गाडी, चवळं फुटलंय पिटलंय सांगून घेतलाय. टेबल शीट आलं बघा तिथं गाडी लावली, टेबल शीट आलोय आम्ही, टेबल शीट. मी गाडी मारायला तो मध्ये सोहा वहिनी आणि अरबाज खान, आता दोघं उसात आहेत, मला घेऊन बसल्यात उसात. अहो ह्याला मी सांगितलं टेबल शीट चाललोय जाऊया, तोंड बांध म्हणलं आणि गप चल. ए नाही नाही म्हणला, तिच्या दारात जायचं. बरं ती बिचारी दारात आहे ना, पावटे शेंगा सोला लागली, वरण्याची आमटी करणार आहे म्हणली, आणि ती दारात बसली आणि तिच्या दारात गेल्यावर मी म्हणलं नुसतं जायचं नको काय, नुसतं जायचं म्हणला. तिथं गेल्यावर वूक वूक केलाय तिनं, इटान दगड फेकले अर्जुन कपूर. अर्जुन कपूर आत आहे ना, धुणं पिळाला आहे अर्जुन कपूर, आत धुणं पिळालता, त्याला धुणं धुवायला लावते नाही काही, ती ती धुणं धुवायला लागली आणि ह्यानं का बोंबाम केला, तोंडात आलता माझ्या वाईट आलता शब्द, ह्यानं बोंबाम केला तिला वूक वूक केल्यावर का नाही दगड फेकल्यावर का नाक फुटलंय माझं. पण काय नडलंय काय त्या बाई संग ईर्ष्या, बायकांसंग ईर्ष्याच का करतोस तू म्हणताना का नाही. तिथनं गेलो आम्ही हॉटेलवर, हॉटेलवर हिनी कवाच फिल्डिंग लावून ठेवल्या. हॉटेलवर आता जातोय तर आम्ही कोंबडं, कोंबड्यांचे पाय, कोंबड्यांचं पक्कं, मसरांची पक्कं, हळदी कुंकू बिबळ सुया लिंबू कांदा आईसा सॉरी सगळं असलं करून ठेवलेलं. ह्यो आला बोंबलत बाहेर, मला म्हटलं आत असा असा विषय, तूच तू बघ जा म्हटलं, मला काय सांगायचं म्हटलं, मी बाहेर बसलोय म्हटलं, तुमचा आत चालू आहे म्हटलं विषय, मला काय करायला नाही. बाहेर येतो तर अर्जुन कपूर जे आला का नाही, ए रांड्या बाहेर ये, ए रांड्या, सगळं हॉटेल बिटेल घुमायला लागलं सगळं का नाही. आणि आता त्या हॉटेलवरून आम्ही पळून आलो, या सकाळपासून पोटात काय नाही आणि धोंडा भरला की नाही असं थै थै करायला लागलं डोसकं, माझं डोसकं फिरल्या झालं. आणि आता का नाही गपच बसायचा वहिनी. हां कॉफी चहा टी नाही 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 नाही, फ्रँचायझी घेतल्या नाहीत आमच्या बानं, तिथं गप्पच बसायचा. काय उसात रानडुकर बी असतात भावा, तू केलास का नाही ते चुकीचं केलायस आणि हे भोगायचं. रेल्वे आली बघा. हा का का तू ईर्ष्या करतोस, का करतो ईर्ष्या मला एकदा सांग. हा चल काय एकदा सांग मला. त्या बाईनं आबंड आहे बाई, मी तुला कायम सांगतो रे बाबा. आता काय सलमानदाला फोन, सलमानदा फोन स्विच ऑफ करून ठेवलाय त्यानं. सलमानदाला फोन करतोय आणि ह्याला फोन करतोय. नाही नाही अजिबात नाही बघ, मला जमत नाही, मी जाणार. तूच तू येतोस काय बघ, यांना काय करणार सांग. हा मी मी चालत का जाऊ सांग, मी चालत का जाऊ, माझी गाडी आहे की नाही? हा मग जा, मग जा, मला चालत जाय सांगायला आलाय.